श्री वर्धमान जैन स्थानकवासी श्रावक संघाचे माजी अध्यक्ष महेंद्र गांधी यांच्या 77व्या वाढदिवसाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी जैन समाजातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक आणि मित्र परिवार एकत्रित आले आणि त्यांना शुभेच्छा दिल्यात. चला आपण बघूया या खास दिवशी घडलेल्या या अविस्मरणीय क्षणाचा आढावा घेऊया.
महेंद्र गांधी यांचा 77वा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला एक आगळा आणि भावनिक रंग होता. समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी महेंद्र गांधी यांना आपल्या शुभेच्छा दिल्यात. तसेच समाजातील मान्यवरांनी त्यांना मण्यांची माळा घालून सन्मानित केले. कार्यक्रमाच्या दरम्यान महेंद्र गांधी यांच्या कुटुंबियांसह प्रमुख व्यक्तींचे सहभाग होते.
नहीं नहीं, बराबर है.
पकड़ लो, हाथ में पकड़ लो बस.
आप बैठ जाओ, आप बैठ जाओ भाई, आप भी बैठ जाओ.
सबसे पहले तो मैं आया.
बहुत बहुत जन्मदिन की बात है. हमारा था WW खाने को मिलते लड्डू.
हाँ, डब्बू तो खाना ही है.
नहीं, ये है ना, आप इधर से 2 मिनट खड़े रहो ना आज के लिए.
आज के
उधर से
भाऊ पहना.
आप पहना.
पहनाओ ना, पहनाओ ना.
सब लो भाई, आ जाओ इधर से सब जने.
सब आओ भाई, एक साथ आओ.
मानक जी, मानक जी, मानक जी, ओ मानक जी, सोफे पे ऊपर खड़े हो जाओ, सोफे पे खड़े हो. अरे आओ चंदू.
अमृत मुथा, सुभाष भंडारी, डॉक्टर चंदू सोजतिया, सुरेंद्र निपजिया, भरत खजांजी, शिव संकलेचा, माणक ओस्तवाल, सुरेश मुनोत, संजय मुनोत, अजय मुनोत, निर्मल मुनोत, संजय जैन, राजेश जैन, रजनीश कोठारी, राजेंद्र बाठिया, अशोक बंबोरिया, हरीश लाठिया, महेंद्र गुगलिया आणि इतर मान्यवरांनी या कार्यक्रमाची शोभा वाढविली. सर्वांच्या उपस्थितीत आणि आनंदाने हा दिवस ऐतिहासिक ठरला.
आजच्या या खास कार्यक्रमासाठी आपल्याला जोपर्यंत हे सजीव आणि भावनिक क्षण पाहता आले तोपर्यंत महेंद्र गांधी यांच्या 77व्या वाढदिवसाच्या या जल्लोषात ही आम्ही दिलेली माहिती त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा.